मविआ आमदारांची आज सकाळी 9:30 वाजता विधानभवनामध्ये बैठक बोलावली आहे. मराठा आरक्षणासाठी आज एकदिवसीय विशेष अधिवेशन बोलावण्यात आलंय. त्याची रणनीती ठरवण्यासाठी या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. सरकारनं विशेष अधिवेशन बोलावताना विरोधी आमदारांना विश्वासात घेतलं नाही अशी नाराजी अनेक आमदारांनी व्यक्त केली आहे. विशेष अधिवेशनातून काहीही साध्य होणार नाही असा दावा राज ठाकरे यांनी केलाय.
हा केंद्रातला विषय आहे, सुप्रीम कोर्टातला विषय आहे.
मराठा आरक्षण हा राज्याचा नव्हे केंद्राचा विषय असल्याचं आपण आधीच सांगितल्याचं राज म्हणाले.
मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये टेक्निकल प्रॉब्लेम आहे, ते सुटल्याशिवाय हे विषय पुढे जाणार नाहीत.
तर राज ठाकरे मराठा आरक्षण विरोधी का बोलतायत याचा उलगडा एक दिवस होईल असं जरांगेंनी म्हटलंय.
आरक्षणाच्या विरोधात बोलतायत, माहिती नाही.
तसंच राज समर्थक मराठा तरुणांनी याचा विचार करायचं आवाहन त्यांनी केलंय.
होईल उरगाडा एक ना एक दिवस 100%, कारण त्यांनाही प्रश्न.
भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांच्या इंदापूरमधल्या निवासस्थानी मराठा समाजानं आंदोलन केलं. आरक्षणासाठी होणाऱ्या विशेष अधिवेशनात त्यांनी समाजाच्या बाजूनं भूमिका मांडावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावर आपण मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसोबत पत्रव्यवहार करत असून आपण आरक्षणाच्या बाजूनं असल्याचं पाटील यांनी सांगितलं. अहमदनगरमध्ये 2 दिवसांपासून सुरू असलेलं यशवंत सेनेचं आंदोलन स्थगित करण्यात आलं. यशवंत सेनेचे अध्यक्ष बाळासाहेब दोलतोंड यांनी ही माहिती दिली आहे. धनगर समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्याची त्यांची मागणी आहे आणि त्यासाठी यशवंत सेनेनं नगरच्या चौंडीमध्ये 2 दिवसांपासून आंदोलन सुरू केलं होतं. निवडणूक आयोगाच्या कामावरून राज ठाकरे यांनी सवाल उपस्थित केलेत. निवडणूक आयोग शिक्षकांना कामाला लावतं, मग निवडणूक आयोग काय काम करतं? 5 वर्ष निवडणूक आयोगाला काय काम असतं असा सवाल राज ठाकरे यांनी केला. शिक्षकांनी निवडणूक आयोगाच्या कामाला रुजू होऊ नये, कोण कारवाई करतं ते पाहतोच असा इशारा त्यांनी दिलाय. पुढच्या आदेशांपर्यंत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार हे पक्षाचं नाव कायम ठेवण्याचा आदेश सुप्रीम कोर्टानं दिलाय. येत्या आठवडाभरामध्ये शरद पवार गटाला नवं निवडणूक चिन्ह द्यावं असे आदेश सुप्रीम कोर्टानं केंद्रीय निवडणूक आयोगाला दिलेत. तर राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवार गटाला दिलंय. सुप्रीम कोर्टानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाला दिलासा दिल्यावरून शरद पवारांची पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. हा मतदारांचा आणि लोकशाहीचा विजय आहे. संविधानासाठी आम्ही लढत राहू, सत्यमेव जयते अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी निकालानंतर दिली. लोकसभा निवडणुकीसाठी आपण इच्छुक नसल्याचं केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी सांगितलं. उमेदवारीबाबतचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील अशी सूचक प्रतिक्रिया त्यांनी दिली. तर या आधीच राज्यसभा उमेदवारीतून त्यांचा पत्ता कट झाला होता आणि महायुतीमध्ये वाद होऊ शकणाऱ्या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर त्यांनी भाजपचा दावा सांगितलाय.
बात किती एक ये बात सांगणार तुला.
भाजप प्रवेशाबाबत केवळ अफवा आहेत, आमच्यातलं कुणीही भाजपमध्ये जाणार नाही असं स्पष्टीकरण जयंत पाटील यांनी दिलं. चर्चा होतच असते, ती होऊ द्या असंही ते म्हणाले. पश्चिम महाराष्ट्रातला एक मोठा नेता भाजपच्या गळाला लागल्याचं बोललं जातंय आणि त्यावर जयंत पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं.
जयंत पाटील यांनी भाजप प्रवेशाच्या चर्चांना पूर्णविराम दिल्यानंतर जयंत पाटील समर्थकांनी मुंबईमध्ये पोस्टरबाजी करत भाजपला डिवचलं. मैं दिल में आता हूँ दिमाग में नहीं असं म्हणत जयंत पाटील समर्थकांनी भाजपला टोला लगावला. पक्षानं तिकीट दिल्यास चंद्रपूर लोकसभेची निवडणूक लढवू असं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले. भाजप 400 पारची घोषणा देत आहे आणि इतर पक्षातल्या नेत्यांची पळवापळवी करत आहे. तुम्ही जर 10 वर्ष काम केलं तर पळवापळवीची गरज काय आहे असा टोला त्यांनी भाजपला लगावला.
आदेश हा त्यांचा असतो, निर्णय पक्षश्रेष्ठींचा असतो आणि मला कुठेही उभं केलं तरी मी लढायला तयार आहे.
तसंच आपण काँग्रेसमध्येच राहणार असल्याचे संकेतही त्यांनी दिले. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातून पक्षानं तिकीट दिल्यास मैदानात उतरेन अशी सावध प्रतिक्रिया पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. पक्षादेश आल्यास सर्व शक्तीनिशी लढेन असं मत मुनगंटीवार म्हणाले. ते चंद्रपूरमध्ये बोलत होते. आजपासून अटल सागरी सेतूवरून एसटी महामंडळाची शिवनेरी बस धावणारे पुणे स्टेशन ते मुंबई मंत्रालय आणि स्वारगेट ते दादर या दोन मार्गांवर शिवनेरी बस सुरू करण्यात येते आणि विशेष म्हणजे तिकीट दरामध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये, त्यामुळे प्रवाशांचा जवळपास 1 तासाचा वेळ वाचणार आहे. वसई ते मीरा भाईंदर दरम्यानचं अंतर कमी करणारी रोरो सेवा आजपासून सुरू होतीये. 3 महिन्यांच्या प्रायोगिक तत्वावर ही सेवा सुरू केली जाईल अशी माहिती महाराष्ट्र सागरी मंडळाच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिली आहे. गेल्या आठवडाभरापासून विविध तांत्रिक अडचणींमुळे वसई मीरा भाईंदर रोरो सेवा सुरू होऊ शकलेली नव्हती. आज होणाऱ्या माघ एकादशीसाठी पंढरपूरमध्ये लाखो भाविक दाखल झालेत. टाळ मृदुंग दिंड्यांनी संपूर्ण पंढरपूर दुमदुमून गेले. आज माघवारीचा मुख्य एकादशीचा दिवस आहे, त्यामुळे विठ्ठल रुक्मिणी पदस्पर्श दर्शन रांग, चंद्रभागा वाळवंट प्रदक्षिणा मार्ग या सर्व ठिकाणी वैष्णवांची मोठी गर्दी झाली आहे. नाशिकमध्ये गोदाघाटावर रामतीर्थ गोदावरी सेवा समितीनं आरती केली. सरकारने ही समिती नेमलेली आहे आणि ती वाराणसीच्या धर्तीवर गोदाघाटावर दर दिवशी आरती करेल. दरम्यान महाआरतीच्या हक्काच्या वादावरून पुरोहित संघ आणि गोदावरी सेवा समितीमध्ये वाद आहे आणि त्यामुळे पुरोहित संघ रामकुंडावर तर गोदावरी सेवा समिती दुतोंड्या मारुतीजवळ आरती करेल असं ठरलंय. पुण्यामध्ये जेजुरी गडावर शिवजयंती उत्साहात साजरी झाली. गडावर छत्रपती शिवाजी महाराज आणि शहाजीराजांच्या भेटीचं ऐतिहासिक समूह शिल्प आहे आणि त्या ठिकाणी भंडाऱ्याची उधळण करत तसंच पुष्पवृष्टीसह शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. शहापूर तालुक्यातल्या शिवगर्भ संस्कार म्हणून प्रसिद्ध असलेल्या किल्ले माहुली गडावर शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. 2 दिवस गडावर हा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गड स्वच्छता, शिवरायांच्या मूर्तीचा अभिषेक सोहळा, तुळजाभवानीचा गोंधळ पोवाडे अशा कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
नागपूर शहरातल्या तिरंगा चौकामध्ये संध्याकाळी शिवजयंती उत्सव जल्लोषात साजरा झाला. खास तयार करण्यात आलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याभोवती हजारोंच्या संख्येनं जमा झालेल्या शिवप्रेमींनी जय भवानी जय शिवाजीचा जयघोष केला. दिमाखदार रोषणाईनं या कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 394व्या जयंतीनिमित्तानं शहरातल्या क्रांती चौकात तरुण हाती भगवे ध्वज घेऊन डीजेच्या तालावर थिरकले. यावेळी आकर्षक सजावटीनं परिसर झगमगून गेला, तर लेझर शोच्या LED लाईटने शिवरायांचा अश्वारूढ पुतळा उजळून निघाला होता. अहमदनगरच्या नेवासेमध्ये शिवजयंती उत्साहात साजरी झाली. यावेळी शनी शिंगणापूर रोड लगत तब्बल 3 एकर क्षेत्रावर छत्रपतींची सुबक अशी रांगोळी काढण्यात आली. ही भव्य रांगोळी पाहायला अनेकांनी गर्दी केली. अकोला शहरातल्या सहकारनगर भागात शिवजयंतीनिमित्तानं शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरवण्यात आलं. शिवस्मारक समितीनं याचं आयोजन केलं होतं. यामध्ये माहिती फलकांसह अनेक शस्त्र पाहायला मिळाले. या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.